लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रभाग क्रमांक दहा मध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विश्वास नागरे यांच्या प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. राधाकृष्ण नगरमधील मारुती रेणुका माता मंदिर, खंडेराव मंदिर, गणपती मंदिर आणि सातमाऊली परिसरात आज भाजपच्या प्रचार फेरीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. भाजप म्हणजे विकास, भाजप म्हणजे विश्वास असा संदेश देत उमेदवार विश्वास नागरे यांनी नागरिकांशी थेट संवाद साधला. यावेळी प्रचारादरम्यान भाजपचे प्रभाग क्रमांक दहाचे प्रभारी गौरव बोडके यांनी या प्रभागात विकासाची घडी बसवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, नागरिकांनी भाजपच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावे अशी प्रतिक्रियाही दिली आहे.
जय श्रीराम. प्रभाग क्रमांक दहाचे आमचे अधिकृत उमेदवार कलावतीताई सांगळे, माधुरीताई बोलकर, विश्वास आप्पा नागरे, समाधान भाऊ देवरे, आमच्या चारही पॅनलचा प्रचार एकदम जोरदार चालू आहे. सर्व नागरिकांना भेटीगाठी चालू आहे, डोर टू डोर भेटणं चालू आहे. सर्व नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद सर्व पॅनलला भेटत आहे. आणि येत्या पंधरा तारखेला जी निवडणूक होऊ घातलेली आहे, या निवडणुकीसाठी मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की सर्व नागरिकांनी कमळ या निशाणीसमोर बटन दाबून चारही उमेदवार विजयी करावे. आणि ज्या प्रकारे नागरिकांचा प्रतिसाद आहे त्या प्रकारे मी नक्की सांगू शकतो की भारतीय जनता पार्टीचा विजय हा निश्चित आहे. आणि सर्व भारतीय जनता पार्टीची संघटना सर्व उमेदवारांसोबत खांद्याला खांदा लावून फिरते आहे आणि या संघटनेचा विजय निश्चित आहे. जय श्रीराम.
राधाकृष्णनगर, सातमाऊली आणि परिसरातील नागरिकांकडून मिळणारा वाढता पाठिंबा पाहता या निवडणुकीत भाजप मजबूत स्थितीत असल्याचे चित्र स्पष्ट होते. आगामी काळात प्रभाग क्रमांक दहा मध्ये विकास, पारदर्शक कारभार आणि नागरिकांच्या प्रश्नांना न्याय देण्याचे आश्वासन देत भाजपचा प्रचार अधिक वेग घेत असल्याचं चित्र दिसून येत आहे. शुभम तोडकरी, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लावून बोटाला शाई, भक्कम होईल लोकशाही. नाशिक महानगरपालिका निवडणूकमध्ये अवश्य मतदान करा. मतदान गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत.
जबाबदार नागरिकत्वाची भूमिका बजावूया. कर मतदान सांगतय संविधान. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस. चला तर मग मतदान करूया. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.